नमस्कार, भारतीय लोकशाही न्यूजमध्ये आपले स्वागत. बीड प्रतिनिधी दादासाहेब नन्नवरे. पंतप्रधान माननीय नरेंद्रभाईजी मोदी यांच्या जन्मदिनानिमित्त नशामुक्त भारत अर्थात सशक्त भारत भारत सेवा पंधरवाडा संपूर्ण देशात साजरा केला जात आहे. याचे औचित्य साधून भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय संजय आंधळे यांच्या पुढाकाराने छत्रपती शिवाजी महाराज चौक बीड येथून नमो युवा रन अर्थात युवा मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता करण्यात आले. या कार्यक्रमाचा शुभारंभ माननीय नामदार पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे, पशुसंवर्धन तथा पर्यावरण मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते झाला.
भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते विजयजी पालसिंगणकर यांचे या ठिकाणी स्वागत आहे. ॲडव्होकेट सर्जेराव दादा तांदळे यांच्या ठिकाणी स्वागत. विजयकुमार पालसिंगणकर यांचे ज्येष्ठ नेते यांच्या ठिकाणी स्वागत होत आहे.
या कार्यक्रमासाठी भाजपा जिल्हाध्यक्ष शंकररावजी देशमुख यांच्यासह डॉक्टर योगेश क्षीरसागर, ॲडव्होकेट सर्जेराव तांदळे, माननीय नवनाथ शिराळे, माननीय आदित्य सारडा यांच्यासह भाजपा युवा मोर्चाचे विविध सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक संजय आंधळे यांनी केले.
आज बीड या ठिकाणी नमो युवा रनच्या नशामुक्त भारत अभियानच्या या उद्घाटनासाठी उपस्थित राहिलेल्या या राज्याच्या मंत्री आणि बीड जिल्ह्याच्या लाडक्या आदरणीय पंकजाताई, जिल्ह्याचे अध्यक्ष देशमुख साहेब, आमचे सहकारी मार्गदर्शक योगेश भैया, सर्जेराव तात्या सर्व उपस्थित या ठिकाणी मोठ्या संख्येने या स्पर्धेत सहभागी घेण्यास घेण्यासाठी आलेले या शहरातून सर्व आणि जिल्ह्यातून सर्व युवक युवती, आदरणीय मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवाडा आयोजित केलेला आहे आणि त्यानिमित्त ही नमो युवा रन नशामुक्त भारत आज देशातल्या एकशे पाच शहरामध्ये होत आहे. खरं म्हणजे युवकामध्ये व्यसनमुक्ती झाली पाहिजे, नशामुक्ती झाली पाहिजे, व्यसनाविषयीची जनजागृती निर्माण झाली पाहिजे, हा उद्देश मोदीजी आणि आमच्या नेत्या पंकजाताई यांचा आहे आणि या उद्देशानुसारच या राज्यामध्ये या मॅरेथॉन स्पर्धा होत आहेत. आम्ही बीडकरांना आवाहन केलं ताईसाहेब आणि फक्त पाचच दिवसात एवढा प्रचंड प्रतिसाद बीडकरांनी या नमो युवा रन नशामुक्त भारत अभियानाला दिला. आत्ताच आपण बऱ्याच लोकांचे या ठिकाणी सत्कार केले. हे मॅरेथॉनपटू आपल्या बीड जिल्ह्याचं नाव या मॅरेथॉनपटूंनी देशाच्या आणि आंतरराष्ट्रीय नकाशावर झळकवलेलं आहे. एक प्रकारे बीडची ओळख आता मॅरेथॉनपटूंचा जिल्हा म्हणून होत आहे. बालाघाट हिल रन सुद्धा ही ओळख आता या जिल्ह्याची होत आहे, ती नोव्हेंबर महिन्यात होणार आहे. आणि अशा प्रकारे खेळांना, खेळाडूंना प्रोत्साहन देणाऱ्या आमच्या नेत्या ताई यांनी आज अत्यंत वेळात वेळ काढून अमूल्य वेळ या युवकांना प्रोत्साहन देण्यासाठी या ठिकाणी दिला. मी त्याबद्दल त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. बीडकरांनी, तरुणांनी, युवक युवतींनी बीडमधील जे आरोग्याविषयी जागृत असणारे वेगवेगळे ग्रुप आहेत त्या सर्वांनी प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी त्यांचेही धन्यवाद करतो. आणि या ठिकाणी बीडकरांच्या वतीने ताईला एक विनंती करू इच्छितो की ज्या ताई पर्यावरण मंत्री आहेत त्यांच्याकडे पर्यावरण खातं आहे, त्यांनी नदी स्वच्छता मोहीम मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये सुरू केलेली आहे. बीडमधून सुद्धा बिंदुसरा नदी या ठिकाणी वाहते आहे. ज्या पद्धतीने कोटा असेल, अहमदाबाद असेल, साबरमती असेल किंवा ताईंनी आता हातात राज्यात काही ठिकाणी गोदावरी नदी आणि मोठ्या नद्यावर ज्या पद्धतीने घाट बांधणे, सुशोभीकरण आणि उद्यान उभा करणे असे प्रकल्प हाती घेतले आहेत, तशाच पद्धतीचा बीडकरांच्या वतीने विनंती करतो की बिंदुसरा नदीला सुद्धा अशा प्रकारचा एखादा आपण पर्यावरण खात्याच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून या ठिकाणी मोठा एखादा काम या ठिकाणी करावा एवढी विनंती करतो आणि सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद.
यानंतर डॉक्टर योगेश क्षीरसागर.
आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांचा वाढदिवस साजरा झाला आणि तो पंच्याहत्तरावा वाढदिवस होता. पंच्याहत्तराव्या वर्षी ते एवढे फिट आहेत आणि दिवस रात्र जगभरात काम करतायत. आणि आज त्यानिमित्त संजयजी आंधळे आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नमो युवा रन हे बीड शहरात ऑर्गनाईज झालेली पाच किलोमीटरची रन आहे आणि त्यामध्ये आपल्या राज्याच्या पर्यावरण मंत्री आदरणीय पंकजाताईंची उपस्थिती आहे. आणि ताईंना मी सांगू इच्छितो की बीड शहर आणि परिसरात अनेक प्रोफेशनल रनर्स मध्यंतरी तयार झालेले आहेत आणि हा प्रवास त्यांचा वाढत आहे, प्रवाह सुद्धा त्यांच्यासोबत वाढत आहे. डॉक्टर जानवळे असतील, श्री थोरात असतील, आयर्न मॅन झालेले डॉक्टर वैद्य असतील, असे अनेक लोक आहेत आणि चांगल्या प्रकारची मॅरेथॉन स्पर्धा या ठिकाणी ऑर्गनाईज केलेली आहे मागच्या वेळेस आणि आम्ही सुद्धा त्यामध्ये येणाऱ्या काळात आपल्याला मोठी स्पर्धा सुद्धा ऑर्गनाईज करायची आहे. त्याच्यासाठी एक पर्यावरण मंत्री म्हणून आपली मदत आम्हाला लागणार आहे. अनेक भाग आपल्याकडं टुरिस्टिक डेव्हलपमेंट करण्यासारखे आहे, जसं आत्ता उल्लेख झाला बिंदुसरा नदीमध्ये बायोफिल्टरचा एक प्रपोजल आहे आपल्या खात्यामार्फत. आम्हाला माहिती आहे की राज्याची आर्थिक परिस्थिती काय फार व्यवस्थित नाही, तरीसुद्धा आपलं शहर शहर म्हणून एखादा बजेट आपण टाकलं तर चांगलं काम त्या ठिकाणी आपल्याला उभं करता येईल. आज जे मोठ्या संख्येने सहभागी झालेले आहेत हे पाचच दिवसात एवढी तयारी आहे. याच्या पट लोक ते जर आपण आठ दिवसापासून किंवा पंधरा दिवसापासून तयारी केली असती तरी पुढच्या वेळेस ह्याच्याहून जास्त लोक येतील. फक्त जे पदाधिकारी मला त्यांना एवढीच विनंती आहे आणि ताई तुम्ही सुद्धा तंबी द्या की आजच्या दिवस पळू नका, कायम यांनी फिट राहायला पाहिजे. आता आज पळणार, उद्यापासून सगळे दहा वाजता उठणारे लोक येतील.
सर्व स्पर्धकांना शुभेच्छा. धन्यवाद.
माननीय नामदार पंकजा ताई.
आता मला गुड मॉर्निंग बीड असं म्हणायला फार आनंद वाटतोय. बीडमधले मेजॉरिटी लोक इथे आहेत आणि बाहेरच्या पंचक्रोशीतील या नमो युवा रनमध्ये सहभागी होण्यासाठी आलेले आहेत. आमच्या आत्ताच आपल्याला आमचे सहकारी योगेश क्षीरसागर यांनी मार्गदर्शन केलं. आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष शंकर देशमुख आणि युवा मोर्चाचे नवनिर्वाचित अध्यक्ष संजय आंधळे, म्हणजे युवा मोर्चा रन आयोजित करायचं असल्यामुळे मी त्यांचं मनापासून अभिनंदन करते. जे सर्व पदाधिकारी इथे आलेले आहेत, आमच्या लांबरूडताई महिला मोर्चाचे अध्यक्ष आहेत आणि आमचे नेहमी ज्येष्ठ मार्गदर्शक असले तरी युवांमध्ये खूप पॉप्युलर आमचे तात्या सुद्धा इथे सर्जेराव तात्या आहेत. आज एकदम मला ओळखूच येईना कोणी काय कपडे घातलेत आणि आमचे लोणाजी ओळखून आले तुमच्या युनिफॉर्ममुळे. तर लोणाजी आमचे शहराचे इथले अध्यक्ष आहेत, आमचे इर्शादभाई अल्पसंख्याकचे अध्यक्ष आहेत. हे सर्व पदाधिकारी इथे आलेले आहेत. आपण सर्व नमो युवा रनमध्ये सहभागी होण्यासाठी आला नाही, कारण तुम्हाला पळायचं आहे, मला बोलायचं आहे, मला मला या सहभागी व्हायचं होतं रनमध्ये, पण माझा मागच्या वेळी असा अनुभव आहे की मी पळूच देत नाही, लोक प्रत्येक जण माझ्याच शेजारी उभं राहायचंय, त्या नादामध्ये दुसऱ्यांचे खराब होईल, म्हणून मी तुम्हाला झेंडा दाखवणार आहे. पुढच्या वेळी जर तुम्ही वचन दिलं की ताईला पळायला संधी दिली तर पुढच्या वेळी पण मी पण दहा पाच किलो वजन कमी करते आणि पळायला तुमच्या बरोबर सहभागी होते. मला आश्चर्य वाटतं की कधी कधी राजकारणात बघायला मिळत नाही, आज आयर्न मॅन वैद्य आहेत, त्यांचं टाळ्या वाजवून आपण सर्वांनी स्वागत केलं पाहिजे. आपले अनेक लोक थोरात जे आहेत, सगळ्यांची नावं सांगता येणार नाही, सगळ्यांचे आम्ही स्वागत केलं. मला एवढे फिट लोक, खूप आनंद झाला. आणि मोदीजींची कमाल आहे, सतरा सप्टेंबरला त्यांचा वाढदिवस होता आणि सतरा सप्टेंबर पासून ते दोन ऑक्टोबर पर्यंत सेवा पंधरवडा होत आपण साजरा करतो. तर मोदीजींच्या संकल्पनेची कमाल आहे की आम्हाला राजकारणाच्या पलीकडे जाऊन असे हिरे आमच्या जिल्ह्यात आहेत हे बघायला मिळतं, ही आमची संधी आहे. आणि त्यामुळे तुम्हाला नमो युवा रन, सगळ्या युवांनी आता पळायचं आहे. कुठे पळायचं आहे? आपल्या ध्येयाच्या दिशेने पळायचं आहे. आपल्याला जे समोर क्षितिज खुणावत आहे त्याच्या दिशेने पळायचं आहे. आपल्याला उज्ज्वल भविष्याच्या दिशेने पळायचं आहे. हा आपला देश एक महासत्ता बनेल त्या दिशेने आपल्या युवांना त्या दिशेने धावायचं आहे. आणि म्हणून मी युवा रनला मनापासून हार्दिक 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 शुभेच्छा देते आणि धावायला सांगते. बीडला आपण सर्वजण मोठ्या संख्येने याच्यामध्ये सहभागी झालात याच्याबद्दल मी आपल्या सर्वांचे अगदी हात जोडून नम्रपणे अभिनंदन करते आणि आपल्या सर्वांचे आभार मानते. आणि या नमो रनला आता मी हिरवा झेंडा दाखवून आपल्याला धावायची परवानगी देते. याच्यानंतर खंडेश्वरी मंदिरामध्ये मी स्वच्छता करणार आहे, कारण हे पण मोदीजींचा संकल्प आहे, हे पण मोदीजींचा आदेश आहे की स्वच्छ भारत आपला असला पाहिजे. स्वच्छतेच्या बाबतीत मी थोडी नाराज आहे, कारण नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नाहीत, सगळ्या ठिकाणी मला कचरा दिसतोय, तर एकदा प्रशासकांची जरा बैठकच लावते आणि तोही विषय मार्गी लावायला आपण प्रयत्न लगेच करू. नदीचा पुनर्जीवन हा विषयच माझा आहे आणि तो हाती घेईन. येणाऱ्या पाच वर्षात जसं मी पालकमंत्री होते, जलसंधारण ग्रामीण विकास मंत्री होते, तेव्हा जसं या जिल्ह्यामध्ये जलसंधारणाचं हिस्टॉरिक काम झालं, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना झाल्या, नॅशनल हायवे झाले, आपली लाडकी रेल्वे देखील परवा आली, आपल्या ताई प्रीतमताईंचं पण त्याच्यामध्ये मोठं सगळ्यात योगदान आहे. ते हे सर्व जसं झालं तसं या पाच वर्षामध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये या जिल्ह्याचं नाव मोठं करू. या जिल्ह्याची मान खाली घालणारं काम करणाऱ्या माणसाला आपण थारा न देता प्रत्येक मान उंचावणाऱ्या माणसाच्या पाठीमागे अभिमानाने उभे राहू, असं मी आपल्याला सांगते. आपण सर्वजण एकदा हाताच्या मुठी आवळा आणि माझ्याबरोबर घोषणा द्या जोरात, अगदी मोदीजींपर्यंत आवाज गेला पाहिजे, भारत माता की.
यानंतर माननीय नामदार पंकजाताई मुंडे यांनी संजय आंधळे आणि ॲडव्होकेट सर्जेराव तात्या तांदळे यांचं कौतुक केलं. त्याचबरोबर जे धावणारे धावपटू आहेत, जे रनर आहेत, यांनी ध्येयाच्या आणि भविष्याच्या दिशेने पळायला हवे अशा प्रकारचा संदेश त्यांनी हिरवा झेंडा दाखवून या स्पर्धेच्या शुभारंभी केला. या मॅरेथॉन स्पर्धेचं बक्षीस वितरण भाजपचे जिल्हाध्यक्ष शंकररावजी देशमुख यांच्यासह सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत पार पडले. या स्पर्धेच्या निमित्ताने भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय संजय आंधळे हे माजी आमदार केशवदादा आंधळे यांचे चिरंजीव असून बीड जिल्ह्याचा स्वाभिमान लोकनेते माननीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचे विश्वासू समर्थक राहिलेले आहेत. माननीय मुंडे साहेबाबरोबर शेवटपर्यंत राहणारे आंधळे कुटुंब सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन समाजकारण व राजकारण यामध्ये कायम सक्रिय आणि कार्यरत राहिलेले आहेत.
दिव्या दत्ता राठोड, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया.
आणि म्हणून भविष्यातील वडवणी तालुक्याचं नवं नेतृत्व म्हणून संजय आंधळे यांच्याकडे पाहिले जात असल्याची चर्चा वडवणी पंचक्रोशीमध्ये होत आहे.
सर्व महिला शक्ती या ठिकाणी दिव्या.